सनईचे मंगलसूर, वऱ्हाडींची लगबग अन प्रचंड उत्साहाने भरलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर सत्तावीस जोडप्यांच्या रेशीम गाठी बांधल्या गेल्या. निमित्त होते स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानमार्फत स्वर्गवासी खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वऱ्हाडींना गंध लावून आपुलकीने स्वागत करण्यात येत होते. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचा रुखवत सजवून ठेवण्यात आला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केले. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल सत्तावीस वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी, चप्पल, बूट आदी आवश्यक वस्तू देण्यात आल्या. तसेच वधूवराकडील तब्बल दहा हजार जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात पाच ठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात आले होते. विवाह सोहळ्यानिमित्त सजवलेल्या बग्गीतून वधूवरांची दिमाखात मिरवणूक काढण्यात आली. अक्षता पडताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पद्मशाली पुरोहित संघम वेदपाठ शाळेच्या पुरोहितांनी विवाह सोहळ्याचे पौरोहित्य केले. या विवाह सोहळ्यातील वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी स्वब्र अभिनव पट्टदेवरू मैंदर्गी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सुविद्य पत्नी शांभवी कल्याण शेट्टी, भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी नगरसेवक मधुकर आठवले, जयकुमार माने, विनायक कोंड्याल, भाजपचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, शशिकांत कैंची, बाबा करगुळे आदी उपस्थित होते.